या 2 दिवसांवर आलेल्या साहित्य संमेलनातील घडामोडी वाढू लागल्या आहेत. ज्येष्ठ साहित्यिका nayantara sahgal यांचं निमंत्रण रद्द केल्यामुळे झालेल्या वादानंतर मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष श्रीपाद जोशी यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. पाहूयात त्यावरचा एक रिपोर्ट. साहित्य संमेलनातील घडामोडींमध्ये वाढ, श्रीपाद जोशींचा अखेर अध्यक्षपदाचा राजीनामा, आयोजक मंडळवाद मिटवण्याचाही सल्ला, संमेलन व्यवस्थित पार पाडण्याचाही सल्ला. जोशींच्या राजीनाम्यानं प्रश्न सुटणार. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद जोशी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. विदर्भ साहित्य संघाच्या ईमेलवर डॉक्टर जोशी यांनी राजीनामा पाठवलेला आहे.
मला कोणावर कोणताही आरोप करायचा नाही. माझ्यावर सगळे आरोप करणाऱ्यांवर माझी कुठलीही नाराजी नाही. महामंडळाचा राजीनामा मागणाऱ्या सदस्यांवर सुद्धा माझा कुठलाही रोष नाही. माझा आरोपच नाही आहे मुळामध्ये कोणत्याही व्यक्तींवरती. माझा सतत आरोप माझ्या लेखनातून, माझ्या कार्यातून हा वृत्तींवरती आहे, कुठल्याही व्यक्तीवर नाही, कुठल्याही संस्थेवर नाही. वृत्ती बदलाचा हा प्रश्न आहे. या निमित्ताने हा अजेंडा समोर येतो आहे. समाजामध्ये या पद्धतीच्या वृत्तींना उत्तेजन देत राहायचं का, हे आता आपण ठरवण्याची वेळ आलेली आहे.
तर संमेलनाचे नियोजित उद्घाटक nayantara sahgal यांचं निमंत्रण रद्द केल्यानंतर डॉक्टर जोशी यांनी अनेकांची दिशाभूल केली. शिवाय यवतमाळमधील आयोजक संस्थेवर हे निमंत्रण रद्द करण्याबाबतचं खापर फोडलं. दरम्यान डॉक्टर श्रीपाद जोशी यांनीच निमंत्रण रद्द करण्याची सूचना केली असा खुलासा संमेलनाचे कार्याध्यक्ष डॉक्टर रमाकांत कोलते यांनी केलाय.
राजीनाम्याच्या संदर्भात आम्ही कोणतीही भाषा यापूर्वी केलेली नाही. आम्ही उलट जी काही घटना घडली त्याबद्दल आम्ही स्वतः आयोजकांनी क्षमा मागितली, सहगलताई यांची देखील क्षमा मागितली आणि जे निमंत्रित सर्व आहे, ज्यांनी कळवलं की आम्ही येणार नाही, त्यांचीही क्षमा मागितली आणि सर्व जनतेला आवाहन केलं, साहित्यिकांना आवाहन केलं की आम्ही जी काही चूक झाली असेल ती पत्रात घेऊन आपण संमेलनाला यावं आणि या संमेलनामध्ये येऊन आमचं संमेलन चांगलं करावं.
माझ्यावर अनेक मर्यादा होत्या. हे संमेलन निर्विघ्नपणे पार पडावं ही माझी प्राथमिकता होती. माझे सगळे साहित्यिक मित्र ज्यांनी या संमेलनावर बहिष्कार घातला ते योग्य होते. मी पदावर नसतो तर मी सुद्धा त्यांच्या सोबत असतो. त्यामुळे भूमिका समजून घेण्यापेक्षा माझ्याबद्दल कटकारस्थान रचलं गेलंय, तो कोण आहे याचा शोध घ्यावा लागेल असाही सूर श्रीपाद जोशी यांनी आळवला होता.
तो घालण्याचा संपूर्ण अधिकार आहे नव्हे. मी हेही म्हणालो होतो की मी जर महामंडळाचा अध्यक्ष नसतो तर या बहिष्काराचं नेतृत्वच मी केलं असतं. हेच माझं चरित्र, चारित्र्य, बांधिलकी आणि माझ्या आयुष्यभराचं काम आहे. त्या पूर्ण आयुष्यभराच्या कामाची प्रतिमा मातीमोल करण्याचं कारस्थान कोणीतरी जे रचत आहे ते मला माहीत नाहीत कोण आहेत, त्यांचे हेतू काय आहेत हेही मला ठाऊक नाही आहेत. त्याचा शोध आपण मंडळी घ्या आणि जर तो लागला तर कृपया माझ्यापर्यंत पोचवा. मी त्यांना क्षमा करेल आणि ईश्वरांनी त्यांना माफ करावं एवढीच त्यांची कीव करणं माझ्या हाती आहे.
तर जोशी यांनी राजीनामा दिला हे एकंदरीतच बरंच झालं. त्यांनी साहित्य संमेलन आयोजनाची जबाबदारी असलेल्या यवतमाळची बदनामी केली होती, अशी प्रतिक्रिया आयोजन समितीचे निधी संकलन प्रमुख पद्माकर मलकापुरे यांनी दिली आहे.
काल त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचा खुलासा केला होता. त्या खुलाशामध्ये असं म्हटलं होतं की ते पत्र इंग्रजीत लिहायचं होतं आणि इंग्रजीत ते पत्र लिहून घेण्यासाठी यवतमाळची मंडळी नागपूरला आली होती. या एका साध्या गोष्टीवरून महामंडळाचे जे सदस्य आहेत ते समजायचं ते समजून चुकले आणि त्याच्यावर त्यांचं चर्चा झाली, विचार विमर्श झाला, मंथन झालं आणि शेवटी त्यांनी राजीनामा दिला.
एकंदरीतच श्रीपाद जोशी यांच्या राजीनाम्यानं प्रश्न इथे संपत नाही, तर आता नव्या होणाऱ्या अध्यक्षाला आधी नवीन उद्घाटक शोधावा तर लागेल आणि तो सर्वांच्या पसंतीस उतरणारा देखील हवा. तसं पाहायला गेल्यास हे संमेलन पार पडेपर्यंत आयोजक आणि साहित्य मंडळ यांची अग्निपरीक्षाच असणार आहे. सुनील ढगेसह विवेक गावंडे, TV9 Marathi. या बातमीचा बुलेटिनमध्ये आपण इथे थांबूयात.